पुणे नाशिक महामार्गावरील पेठ घाटाजवळील तांबडेमळा हद्दीत असलेल्या ऋषी इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर काल दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊ वाजता चार सशस्त्र दरोडेखोरांनी दरोडा टाकून परिसरात मोठी दहशत निर्माण केली. दरोडेखोरांनी हवेत गोळीबार करून पेट्रोल पंप कार्यालयातून अंदाजे दोन लाख रुपयांची रोकड लुटून नेली आणि ते नारायणगावच्या दिशेने पसार झाले. रात्री सुमारे साडेनऊ वाजताच्या सुमारास चार दरोडेखोर अचानक ऋषी इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर आले. त्यांच्याकडे बंदुका आणि इतर शस्त्रे होती. त्यांनी थेट पंपाच्या कॅश काउंटरकडे धाव घेतली आणि मॅनेजरला बंदुकीचा धाक दाखवत लूट करण्यास सुरुवात केली. यावेळी पंपावरील कर्मचाऱ्यांनी दरोडेखोरांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. कर्मचाऱ्यांनी विरोध करताच दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवला आणि त्यानंतर हवेत गोळीबार केला. गोळीबाराने परिसरात मोठी दहशत निर्माण झाली. यानंतर दरोडेखोरांनी पंपाच्या कार्यालयातून अंदाजे दोन लाख रुपयांपेक्षा जास्त असलेली रोकड घेऊन भरधाव वेगाने नारायणगावच्या दिशेने पलायन केले. दरोड्याची ही संपूर्ण घटना पेट्रोल पंपावर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दरोडेखोर आणि गोळीबाराचा थरार स्पष्टपणे दिसत आहे. या फुटेजच्या आधारे मंचर पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच मंचर पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून परिसरामध्ये नाकाबंदी केली आहे. पुढील सखोल तपास मंचर पोलीस स्टेशन करत आहे. पुणे नाशिक महामार्गावर भरवस्तीजवळ झालेल्या या सशस्त्र दरोड्यामुळे महामार्गावरील सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
अहो, तुमचं नाव सांगा.
आका आकाश मच्छिंद्र डोके, म्हाळुंगे पडवळ, फुलेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
या या ठिकाणी पेट्रोल पंपावर तुम्ही मॅनेजर आहात.
मॅनेजर हा.
काय घटना घडली होती, काय झालं होतं ते सविस्तर सांगा.
रात्री इथं मी आतमध्ये होतो ऑफिसमध्ये, बिलिंगचं काम चालू होतं माझं. आणि इकडून ह्या बाजूने, पेठच्या बाजूने चार जण आले. चार जण आले तर एक जण गाडीवरतीच होता मागे, शाईन गाडी होती, टू व्हीलर टू व्हीलर होती. आणि एक पुढं आला इकडे, तीन पुढं आले आणि एक जण मागेच होता तिकडे. पुढं आल्यानंतर अं, तीन जण पुढं आले आणि इकडे गेले ह्या बाजूला, वॉटर फिल्टरकडे गेले ह्या बाजूला. वॉटर फिल्टर फिल्टरकडे गेले आणि आमचा एक कर्मचारी जेवायला गेला होता, किशन पवार म्हणून, ते जेवायला गेले होते ते. आणि मी आतमध्ये होतो ऑफिसमध्ये आणि दोन जण आतमध्ये आले, एक जण इथे थांबला आणि एक जण तिकडे गाडीवरती होता, मागे गाडीवरती होता. पुढं आल्यानंतर दोघं जण डायरेक्ट इथनं आतमध्ये गेले, डायरेक्ट ऑफिसमध्ये माझ्याकडे आले. मीच होतो तिथं आतमध्ये आणि मला विचारायला लागले, कॅश कुठे? म्हणलं, नाही, इधर नाही. थोडे हिंदी बोलत होते, थोडी मराठी बोलत. कॅश नाही म्हणलं इधर. तर मग मी आवाज दिला माणसाला, आमच्या कर्मचाऱ्यांना. एक जण होता बाहेर, पण बाहेर पण एक जण होता, त्यांनी त्याला रिव्हॉल्वर दाखवला, त्याच्यामुळे तो गप झाला होता, ते पण काय बोलला नाही यांना. आणि एक आतमधल्याला आवाज दिला तर ते जेवत होते, ते आले आणि त्यांची त्यांची जरा चोरांची झडपकड झाली, जरा झगपकड झाली. त्यांना पण म्हणाले, कॅश कुठे? ते म्हणले, नाही, इथं आमच्या शेटने नेलेली कॅश.
कॅश नेलेले तर आतल्या बाजूने गेले ड्रायव्हरच्या आणि पहिला ड्रायव्हर खोलला एक नंबरचा, एक नंबरचा खोलला. नंतर मग दुस- दोन नंबरच्या ड्रायव्हरमध्ये कॅश होती, दोन नंबरचा खोलला, कॅश घेऊन आले. कॅश घेऊन आले बाहेर, बाहेर पळाले. तर मग आम्ही त्यांच्या मागे आलो, आमचे कर्मचारी आणि त्यांच्या बाहेर आलो तर ते पळत इकडे मंचरच्या दिशेने गेले. तीन जण टू व्हीलरवरती गेले आणि एक जण पळत चालला होता, पळत चालला होता. पुढे गेले ते शिवनेरी मिसळी म्हणून तिथे गेला आणि तो पळत चाललेला त्याचा पाय घसरून तो पडला पडला आणि गाडीवर बसायला गेला. फायर केले हवेमध्ये. हवेमध्ये फायर केल्यानंतर माणसाचा आरडाओरडा झाला आणि मग माणसं गोळा झाली, ती पळून गेले पुढं आणि मग बाकी सगळे इकडे माणसं आले. नंतर आम्ही मग आमच्या ओनरला कॉल केले, नंतर पोलीस स्टेशनला कॉल केले. दहा पंधरा मिनिटात पोलीस स्टेशन आले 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 होते.
पोलीस पोलीस या ठिकाणी आले.
हा,
साधारण किती रोकड गेली आता काय?
एक लाख नव्वद हजार असं गेले.